घेतले.
हाय दीदी.
हाय. आता युट्यूबला येऊन जातील ते.
हाय.
हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय.
बघ ती अजून. हा.
काय केलं?
काबर कापते मी?
कापतायत का नाही कापतायत?
मी नाही म्हणते मी कापायला एवढं नको कापू खाऊ.
केवढं कापायचे?
तिने तिने ना एवढी लेन्स आहे ना बालनी तेवढेच.
बोल बोल बोल, केवढे कापायचे?
बॉयकट.
अरे अरे इराणूला मी थांबले जरासं बाल कापाना चालू आहे.
तो कोण होणार नाही.
घरी घेत ना त्या.
नाही गाणं नाही.
केवढं कापी राहिली पिंका?
हे बघ, हे जे आहेत ना
एवढं लेन्स आहे ना तेवढंच कापणे ना.
पिंकी,
एवढे म्हणते ती, म्हणजे एवढे पूर्ण जातील.
ते खाली खाली झालेत ना.
हे बघ, हे पूर्ण हे पूर्ण जातील.
म्हणजे खालती वरती गिरी आहे ना, ते सरळ करायचे त्यांना का?
हा, म्हणजे हे सरळ पुरे कापायचे म्हणते.
सरळ करायचे ना.
नाही बाई, एवढी लेन्स आहे ना ते काय.
एवढे द्यायला पाहिजे.
माझी मला कापायची इच्छा होऊन राहिली मला आता.
दुधाला येऊन जाते ना ताई, माझी
मम्मीला आता असं.
दिवाळी ना.
तसंच आहे. आता बघ एवढं शेपटाला डोक्याला कंगवा नाही माझा.
मला माझा बी किती दिवसापासून शॅम्पू बी नाही आज म्हटलं, किती दिवसापासून म्हटलं.
माझा कुठे?
तेरे भी डोके में दबे बाल.
काय करस?
आणि मना सांगे राहिली तू.
टेन्शन टेन्शन.
झालं का ग तुझं डिग्री दीदी?
दोन महिने झाले. नाही ना.
असं आहे का?
आराम करते मी, आराम दे गे बेटा.
तेच म्हणतं काही दिसत नाही म्हटलं, दोन्ही दिसायचे.
बेटा बेटा,
बरं वाटत नव्हतं तुम्हाला. घे.
तुमच्या जादाच्या कापलेले त्यांनी.
बाई काय येऊन तू
तुम्ही काप नाही केवढा?
कधी कधी तू कठीण अशी
फक्त केसांवर घे बेटा.
तुला यूज देत नाही मी का म्हणजे.
ये घे, ये घे, ते ठेव, ये घे, घे हा.
जास्त आहे पिंकी, जास्त होत आहे.
हम्म.
हा घ्या तेवढे, हा तेवढे घ्या.
बघ, मी आधी इथून घेते.
ती कैची कुठे गेली तुमची?
हरून गेली ग बाई.
याला कापणार त्यांना दुसरं.
मी जेव्हा कापत होतो मनकडे कोणच नव्हतं, फक्त ही ताई होती, तू होती वाटतं, आणि ते मना ताई होती फक्त बस.
आणि तू कशी कुदत करत जा, तुझ्या आंटींचा रिॲक्शन काय डेंजर होता बाई.
मामी मामी आरा मारा.
हा, असे काय करून टाकले. हा ना, काय शिफ्ट करू
कोणले सांगा ना का?
कोल्हे सांगेल होतो मी.
डायरेक्ट उच्च बी गेली.
पण दिवाळीचं लुक किती छान वाटत होतं तुझं मोकळे केसांवर.
मी करा नाव करी होतं. दिवाळीत ना.
कारण इतर वेळेला फक्त काय ती वेणी वेणी वेणी, आता मस्त मोकळे
हा ना.
आखू आखू.
सोडलेले होते, किती सुंदर वाटत होते.
हे डॉक्टर रा राशेलचे प्रोडक्ट चांगले असतात का?
हो, छान.
कोणतं व?
बरं झालं बेटा आता
मस्त आहे. सुसू केली का ग तू?
तुझे दाखव विशाल.
म्हणजे काय बघ, ओय माझी नको दाखवू.
अय, तिथं तिथंच घे फक्त.
झालं का बेटा केशव?
नाही मम्मा, चालू आहे.
वरती वरचा राहिलाय का द्यायचं?
हो, खूप सारं राहिले,
खालची साईड झाली वाटतं बऱ्यापैकी.
खूप सारं राहिले मम्मा अजून.
कृष्णा तुझं ग
माझं पण बाकी आहे.
वरतून दिला गेलाय का?
हो, थोडं म्हणजे साईडवरून बाकी होतं, मागून असं मागून आणि असं पूर्ण.
हे पहा इकडं कृष्णा पण देते.
आम्ही मम्मीच्या पार्लरचे ग्लोव्स घातलेले.
केशव
हाय.
हाय. खिडकीचा दिला गेला का?
हो
खिडकीचा दिला गेला आता मुलांनी. अरे वा, मस्त काम केलं ग बेटा.
Thank you.
Mamma, मी पण गेला खिडकी.
हो ना हो ना, तू पण केलं ना बेटा.
कसं एक मिनिट रोलर फक्त एक मिनिट.
तू पण
रात्री मागच्या दारचं पूर्ण झालं होतं ना?
नाही खराब होतं. हा हा, मागच्या दारीचे दोघे झाले होते, दोघे दार झाले होते कालच.
मागच्या दारचा दरवाजा छान केलं बेटा.
Thank you mamma.
दोघींनी झाले होते का मम्मी? की आज सकाळी पण केले होते.
थकली असेल तर राहू दे बेटा, मी नंतर मला बरं वाटलं की देऊन टाकेल.
नको बाई,
माझा हात दुखतोय बस आणि काही नाही.
हात दुखतोय मग राहू दे ना,
हो बस. नाही ना ग, करतो.
राहू दे रे बुवा, मी देऊन टाकेल. तुम्ही जा, तुम्हाला हौस आहे ते पेंट करायची, मला करू दे मम्मी, करू दे मम्मी.
काय करू बाई, मग मला आवडतं.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे आणि आता मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हा व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. आज मी व्हिडिओ शूट करणार नव्हती, म्हटलं जाऊ दे आजचे दिवस फक्त आराम करू. आणि आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली. तर आता हे इकडं तांदूळ आहेत ना, ते टाकले मी उकळण्यासाठी. तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि छान होतात मग त्याच्यामुळे, कारण आपल्याला आज बनवून घ्यायचं आहे मस्त सोयाबीन पुलाव. तर डायरेक्ट शिट्टी न घेता मी तांदूळ आहे ना, म्हणजे भात असा शिजवून घेणार आहे, म्हणजे ते ना खूप छान असे लांबट होतात तांदूळ. तर सोयाबीन पुलाव करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आता इकडे हे सोयाबीन आधी मी पाण्यातून उकळून घेतलेले आणि पिळून घेतलेले, ते काढून ठेवले. याच्या आधी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली मी. आणि आता सगळ्या भाज्या वगैरे जे आहेत ना, कांदे वगैरे ते सगळं कापून घेते आणि मग फोडणी द्यायची मला. आणि आज आहे ना पार्लरमध्ये पण क्लायंट आले होते, तर ते कुठले होते, शहाद्याचे होते त्या ताई. आणि याच्या आधी पण आहे ना त्यांनी एक वर्षापूर्वी माझ्याकडून कटिंग वगैरे करून गेल्या होत्या त्या. आणि त्यांना कधीचीच कटिंग करायची होती, पण त्यांचं म्हणणं होतं की मी माझ्याकडे म्हणजे प्रीतीकडूनच करून गेलो असं म्हणून ते तीन चार महिन्यापासून म्हणत होत्या म्हणे. तर व्हिडिओ शूट केलेला आहे. साधी कटिंग करायची होती त्यांना, आज स्ट्रेट हेअर कट करायचा होता. याच्या आधी त्यांनी लेअर हेअर कट केलेला होता माझ्याकडून आणि खूप छान झाला होता तो. आणि दुसरी गोष्ट, एका ताईंची कमेंट पण येते की ब्लो ड्राय करून दाखवा. तर कटिंग कुणाची जर झाली तर त्याच्यावर मी ब्लो ड्राय तुम्हाला करून दाखवेल. तर एका ताईला मी विचारलेलं आहे, म्हटलं व्हिडिओ शूट करण्यापुरतं मला तू तुझ्यावर ब्लो ड्राय करायची परमिशन देशील का असं, तर ती पण हो म्हटलेली आहे. तर बघू, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तीन चार भाज्या घेऊन टाकल्या.
आता कोण मेथीवाला आलाय का ना
तोच आहे ना, त्याच्याकडनं घेतले मी.
त्याच्याचकडून मेथी घेतली ना मग.
शेतकरी तो डायरेक्ट.
ते बाईकडं कुठं मेथी येत दोन तीन गिरे कोणीच नाही, त्यांनी का ठरवून घेतलंय काय माहिती.
भाव कोणीच कमी करत नाही असं. आता इकडे हा भात आहे ना, त्याचं पाणी काढून घेतलंय मी, सगळं असं पाणी काढून घेतलंय भाताचं.
आता
आणि हे झाडांना टाकून देईल पाणी. आणि हा पहा असं मस्त मोकळा मोकळा भात आहे. आणि भाज्या आणल्या तिकडं, तर मम्मी भाज्या निवडत आहे.
तीन चार कमेंट वाचल्या मी.
आता ह्या ज्या भाज्या आहेत ना, तर थोड्याशा उकळून घेते मी, शिजवून घेणार आहे बटाटे वगैरे असं. थोडंसं मीठ टाकून घेतलं. याच्यात आता वाटाणे, चवळी, थोडीशी मटकी, सोयाबीन आणि शेंगदाणे असे भिजवलेले आणि कोबी, बटाटा असं हे सगळं आहे ना शिजवून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर हे जे ना टमाटो आणि कांदा वगैरे हे फोडणीमध्ये टाकेल नंतर. आता हे शिजवते, त्याच्यानंतर मग रेसिपी दाखवते तुम्हाला.
ती पिवळी पडून जायची म्हटलं ती मिक्सर मधून बी काढायला हे चांगली हिरवीगार.
तीन जोड्या घेत आल्या मग. एक तू आणली होती, मी दोन घेतल्या.
जिरं राई टाकून घेतलं आता आणि त्याच्यामध्येच कांदे, टोमॅटो.
परतून झालेली, एकदम जास्त पण नाही परतायचे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये ही लसूणची पेस्ट टाकून दिली. या सगळ्या भाज्या ज्या उकडल्या आहेत ना, छान मस्त शिजल्या आहेत पा, त्या पण टाकून घेतल्या याच्यात. आणि आता चटणी मसाला काय टाकायचं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला. सगळे मसाले छान परतून झाले. आता त्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊ आपण, जे उकडलेले आहेत. हे पाहिजे सोयाबीन आहे ना, ते आपण टाकून घेऊ. आता ह्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ह्या भाज्यांमध्ये अन्नपणा म्हणजे असं राहायला नको म्हणून. आणि आता सगळं छान परतून झालंय ना, तर आता आपण हे जो भात आपण उकळला होता टाकून घेऊ इकडे. हे पहा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे भात. कोथिंबीर पण टाकून घेतली.
अब दोनों चम्मच से दनादन शुरुआत.
आता हे पूर्ण आहे ना मिक्स करून घेते मी छान, सगळा तो भात आहे ना आणि सगळ्या भाज्या वगैरे असं छानपैकी सगळं परतून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर हा पुलाव आपला तयार झालेला आहे, सोयाबीन पुलाव छान. आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे असं सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
देखो.
आणि थोडंसं तूप पण टाकलं आहे ना आपण फोडणीमध्ये, त्याच्यामुळे त्याची छान चव येते मस्त. चला पोरांना बोलवते मी.
अजून एक आहे तीन.